जसं मी बोललो म्हणजे आजी आजोबांचा जो आमचं जे कुटुंब होतं ते एक शेतकरीच कुटुंब होतं. आजी गृहिणीच होत्या आणि आजोबा शेती करायचे. तेव्हा एवढी शेती नव्हती त्यांच्याकडे. मग जेव्हा वडील पुढे सतरा वर्षापासूनच शंभर टक्के शेती एवढाच विषय त्यांचा राहायचा. शिक्षण वडिलांनी दहावीनंतर सोडलं होतं. वडील फक्त दहावी शिकले होते आणि आई पण आमच्या नववी शिकल्या होत्या. आई पण गृहिणीच होती. तर म्हणजे घरामध्ये आजी आजोबा किंवा आईवडिलांमध्ये असं काही मोठं शिक्षण झालं आहे किंवा मोठा काही वैद्यकीय वारसा आहे, शैक्षणिक वारसा आहे, तसं काही नव्हतंच. शंभर टक्के शेती आणि ग्रामीण भाग हेच आपलं मूळ होतं आधीपासून. पण एक चांगली गोष्ट अशी होती की आजी आजोबांनी मानवपंथाचा मानवपंथाचं जे पालन म्हणतो आपण, त्यांनी त्या त्यांच्या चाळीस एक वर्षाचे असतानापासून त्यांनी सुरू केलं आणि त्यांनी मानभाऊ पंथाचं आचरण त्यांनी चाळीस वर्षापासून सुरू केलं. आणि मग पुढचं त्यांनी आयुष्य हे मानभाऊ पंथाचंच जे पूजापाठ म्हणा किंवा त्याविषयी जास्तीत जास्त त्यांनी आयुष्य <clears throat> समर्पित करण्याचा त्यांना त्यांचा प्रयत्न होता. आणि अशा प्रकारे नव्वदच्या शतकामध्ये पण जेव्हा मी खूप लहान होतो, सात आठ वर्षाचा असेल, तेव्हा एक चातुर्मास मानवपंथांचा आजी आजोबांनी आमच्या घरी ठेवला होता. चातुर्मास म्हणजे चार महिन्यासाठी जे संत मंडळी आहे सर्वांना तिथं मुक्काम आणि त्यांचं सक्ष सगळं भोजन आणि त्यांचे पूजापाठ वगैरे यांची सगळी व्यवस्था करणे आणि येणारे जाणारे जेवढे तिथं भक्त असतील त्यांची सगळी व्यवस्था ठेवणे, असा त्यावेळेचा तो खूप मोठा कार्यक्रम म्हणजे जिल्हास्तरीय कार्यक्रम तो त्यावेळेस नव्वदच्या शतकामध्ये आजी आजोबांनी आणि वडिलांनी घेतला होता. तर ती आजसुद्धा जो मानवपंथ संप्रदाय आहे त्याच्यातसुद्धा अजून सगळ्यांना ती आठवण आहे की खूप मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला होता. आणि आजींचं असं होतं की मानवपंथ आता आमच्या गावातनं जी एक पदयात्रा निघते, जाळीचा देव जे बुलढाण्याला मुख्य स्थान आहे, वाघपासून तर जाळीचा देव जी पदयात्रा निघते ती आमच्या आजींनीच सुरू केली होती. आजींनी आधी सुरुवातीला तीन एक जणच गेले होते ते पदयात्रेला तिथून, मग नंतर संख्या वाढत वाढत तर आता तिथं शेकडो लोक प्रत्येक वर्षी पदयात्रा आजी गेल्यानंतरसुद्धा ती परंपरा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ते एक त्यांनी आयुष्यात जे केलं ग्रामीण भागात राहूनसुद्धा आणि शिक्षणाचा अभाव, अशा गोष्टी असतानासुद्धा अध्यात्माविषयी त्यांची जी आवड होती त्यांनी ते पुढे चालवून एक उदाहरण आपल्याला असं एक ठळकपणे मांडून दाखवले की ते आजसुद्धा लोकांच्या लक्षात आहे.